वाटायला लागले दिवाळीमध्ये नऊवाऱ्या नाहीच आहेत का, तुम्ही फक्त ब्लाउजेस आणि साड्यांचे ड्रेसेस दाखवताय, बाकी त्या सगळ्या साड्या आहेत म्हणून मीही दाखवले नाही आणि मेन ऑर्डर पूर्ण करायची होती तर आता तुम्हाला दाखवते. तशा तर सेम जे जुन्या आहेत तशा तर प्युअर तितक्या साड्या भेटणार नाही, पण तरीही मिळती जुळती ही साडीसाठी हे खास अशी नऊवारी. मलाही वाटत होतं की मी नऊवारी दाखवतच नाहीये, दाखवतच. ब्लाऊजमध्ये हा डिझाईन आहे. पदर घेताना नेहमी सगळ्यांचा प्रॉब्लेम होतो, त्यांनाही दाखवायचं होतं. हा जो पहिला पदर आहे हा असा, कारण त्या शोधून कोणी सांगितलं होतं मी शिवते म्हणून तुम्हाला?
छान वाटतं. म्हणजे माझ्या बहिणीनेच रेफरन्स दिलेला, त्यांच्या नणदीने.
नाही, पण तरी ओव्हरऑल लुक छान वाटतो. मला वाटतं आता ह्या 1000 ते 1200 किंवा 1500च्या तर अशी पंचायत होते ना, वेळेवर सगळे येतात त्याच्यामुळे. चिन्मय शाळेची मी. आणि ही आहे तिसरी साडी, जबरदस्त कलर दिसतो ही साडी, जबरदस्त रिप्लाय. असं ह्याच्या काटाला डिझाईन केलं, हे हाताला असं आहे, थांब थांब, अशा पद्धतीने. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळं वाटायला लागले दिवाळीमध्ये नऊवाऱ्या नाहीच आहेत का, तुम्ही फक्त ब्लाउजेस आणि साड्यांचे ड्रेसेस दाखवताय, बाकी नऊ दाखवत नाही. तर नऊवाऱ्या पण आहेत, पण इतक्या नाही जितक्या गणपतीला असतात तेवढे. दसऱ्यात पण कमी असतात आणि दिवाळीला कमी असतात. लग्नाच्या सीझनमध्ये नऊवाऱ्या खूप असतात, दिवाळीला खूप कमी असतात, तरीही आहेत, असं नाही आहे की नाही. आठवड्यातून 7-8 म्हणजे रोजचं नाही, आठवड्यातून 4 किंवा 5 असे साड्या यायला लागलेत, पण त्याच त्याच कलरच्या त्याच सगळ्या साड्या आहेत म्हणून मीही दाखवले नाही. आणि मेन ऑर्डर पूर्ण करायची होती तर आता तुम्हाला दाखवते. ह्याच्यात सहावारी पण आले सेम आणि नऊवारी पण आले. सहावारी पण सेम आहे, काट बीट सेम आहे. त्याच्यावरचा पण ब्लाऊज असाच डिझाईन केला आणि ह्याच्यावरचा पण ब्लाऊज असाच डिझाईन केला. ब्राह्मणी साडी आहे आणि ह्याचा जो बॉर्डर आहे तो ऑरेंज आहे म्हणून ऑरेंज ब्लाऊज घेतलाय. आणि ब्लाऊजला तुम्हाला मागे डिझाईन दाखवते, सेम केलेले, सहावारीला जसं केले तसंच केलेले. तो व्हिडिओ मी पाहिला असेल तर, कारण हा गळा त्यांना आवडला होता अशा पद्धतीने. आणि ह्याचा मी तुम्हाला पदर दाखवते.
ह्याचा असा पदर आहे आणि ह्याला गोंडे आहेत, फुल्ली असे गोंडे आहेत ह्याला आणि खूप सुंदर दिसतो लुक वाईज. आणि ब्राह्मणी आहे, अखंड आहे ही साडी. ही साडी मला ऑर्डर आली होती नाशिकवरून, तर पूर्ण डिझाईन केलंय आणि हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसते साडी. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. आधी जेव्हा चॉईस केलं होतं तेव्हा ही अशी साडी आणि बॉर्डर खूप मोठा, पण थोडंसं झगमगीत आणि थोडीशी बॉर्डर अशी बोलतात ना, थोडंसं असं कडकमध्ये जो कपडा होता त्या पद्धतीचा होता. तर त्यांनी सांगितलं की जसं जुने शिवाजी महाराजाच्या काळातल्या ज्या साड्या असतात, ज्या काठ असे, हे तुम्हाला कळत असेल तर हे कॉटन धाग्यांचे काठ असतात, हे जरीचं नसतं काम, हे धाग्यांचं असतं, हे असं लक्षात येईल. तर ते बोलले की तसं तुम्ही पहा आणि सिम्पल असं, त्यांना तो लुक हवा होता. तर हे ठीक आहे, अशा पद्धतीने करते की छान दिसेल तुम्हाला. आणि ओव्हरऑल बुट्ट्या तशा तर सेम जे जुन्या आहेत तशा तर प्युअर तितक्या साड्या भेटणार नाहीत, पण तरीही मिळती जुळती ही साडी भेट, त्यामुळं मलाही बरं वाटलं. आधी घेऊन आले, परत गेले, परत चेंज केले आणि परत घेऊन आले. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 किंवा 4 साड्या दाखवते जेवढे आलेत आता आजच्या ह्याच्यामध्ये, कारण दिवाळीची इतके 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 कपडे होते ते पूर्ण करण्यामध्ये आणि कुरिअर सुट्टी जेव्हा दिवाळीची आधी 2-3 दिवस चालू होतं, कुरिअर चक्क बंद होतात कुठले कुठले, त्यामुळे पूर्ण पाठवायची जिम्मेदारी होती, ते सगळे पाठवले. आणि मुंबईजवळचे जे ते मी स्वतःही देते किंवा कोणी गेलं तर असं 7-8 पार्सल असतील तर एखादा जसा कुरिअरचे तिथं कामं करतात त्या मुलांना सांगितलं की सकाळी जाऊन ते सगळं दादरपर्यंत किंवा कल्याणपर्यंत देऊन ते परत येतात. त्यांचे ते दिवसाला काही कॅश म्हणजे जे काही अमाऊंट आहे ते ठरलेले असते, तेही परवडतं. तर वेळेत काय करणार आहे तो अगर कुरिअर बंद असेल तर, कारण एक एक जण खूप लेट ऑर्डर देतात, आधी बुकिंग करतात पण ऑर्डर नंतर किंवा कॅश जेव्हा येतं त्याशिवाय मी ऑर्डर करू शकत नाही. तर दिवाळी हे खास अशी नऊवारी, मलाही वाटत होतं की मी नऊवारी दाखवतच नाही, दाखवतच नाही. काय गडम मी काय करणार, आम्ही सगळे सध्या जास्त ब्लाऊज, साड्या, ड्रेस हे सगळं बघतोय, जेवढं शिवतो तेवढं दाखवणं जमत नाही, घाई असते, बाकी सगळ्या गोष्टी पण असतात. तर ही एक साडी झाली, दुसऱ्या दोन आहेत आणि सिंपल सोबरच अशा साड्या आहेत पण खूप छान दिसतात. ही क्वालिटी खूप छान आहे, तुम्ही साडीची क्वालिटी पहा, हे पहा, क्वालिटीबद्दल खूपदा डाऊट येत आहे, आलं लक्षात? मिक्स आहे, प्युअर कॉटन असा नाही आहे. तर ही एक झाली आणि मेन ब्लाऊजचं डिझाईन आहे. तर डिझाईनमुळे बघा किती लुक छान दिसतो. अजून ह्याला हुक लावायचं आहे, तिथं बटन लावायचं आहे, तरीही मी ते तुम्हाला दाखवते कारण ह्याचा गेटअप जो आहे ते पाहायचं असतं. आणि ही ब्राह्मणीच आहे. तर चालेल, दुसऱ्याही साड्या मी तुम्हाला दाखवते. आधी ह्याचं आवरते मग दुसऱ्या साड्या दाखवते. आधी एक नऊवारी दाखवली, ही दुसरी नऊवारी आहे. आणि तुम्हाला पदर घ्यायचा पण नेहमी प्रॉब्लेम असतो की पदर कसं घ्यायचा आहे, आणि ज्यांची नऊवारी आहे त्यांचा आवाज येईल त्यांनाही मी दाखवते. ह्यांनी शिवायला दिलेली, कुठून घेतली साडी, चित्रालय की बोईसर?
नाही, मुंबईवरून घेतली.
मुंबईवरून घेतले. कॉटन आहे आणि डिस्काउंटमध्ये घेतले.
नाही नाही,
डिस्काउंट नव्हता ना. तर इतका हेवी पदर नाही, पण लुकवाईज चांगला आहे. म्हणजे जुनं जे आहे ना पेशवाईमध्ये येते ना तशा पद्धतीचं आहे. त्यांना कुणाचं लग्न आहे हो?
माझ्या भाचीचं.
भाचीचं आहे. भाचीच्या लग्नात हे करणार आहेत आणि ब्लाऊज त्या घेणार आहेत मॅचिंग. हा जो आहे स्लीवलेस होता माझ्याकडे, स्लीवलेस नऊवारीवरती चुकूनही घालू नका. ह्याच्यामध्ये मी मॅचिंगसाठी दाखवते गेटअप कसा, म्हणजे ह्या ब्लाऊजमध्ये हा डिझाईन आहे. पदर घेताना नेहमी सगळ्यांचा प्रॉब्लेम होतो, त्यांनाही दाखवायचं होतं. हा जो पहिला पदर आहे हा असायचा आहे, मरून कलर आहे आणि बॉटल ग्रीन नाही, वेगळाच आहे थोडासा, चिंतामणीसारखाच येतो ना बॉर्डर, असं पाहिल्यानंतर ग्रीन वाटतो, पण हा परफेक्ट झाला. तर हा बघा, हा पहिला पदर ठेवला, आपला जो पदराचा भाग, हा दुसरा, त्यानंतर हा तिसरा, असं घेत जायचंय. कारण तुम्ही ते खेचून घेतलं ना, इथं खेच इथं खेचतं खेचतं असं खूप जणांची कंप्लेंट येते. मी ज्यांच्या साड्या शिवून देते तर हा असा, आता डम्मीला तर तेवढं हे नाही आपणाला, आणि ह्या गुडघ्याच्या खाली यायला पाहिजे. हा जो पार्ट आहे गुडघ्याच्या खाली यायला पाहिजे घेताना, म्हणजे हा वरचा जो पदर आहे कमी येतो आणि हा जो पदर आहे तो जास्त येतो कधी पण, हे लक्षात ठेवा. पदर घेण्यामध्ये गडबड केली तर इथून जे आहे हा पार्ट शीटच्या इकडचा पूर्ण खेचल्यासारखं वाटतो. खूप जणांची तक्रार येते, मॅडम आपली साडी गलत शिया, म्हणजे मी ज्यांचे शिवते, चुकून मॅडम तुम्ही साडीत काय गडबड केली, ते गिऱ्हाईकाचं हे होतं. तर ही एक ह्याच्यात टॅक्ट आहे पदर घेणं आणि पदर कसं घ्यायचं हे मी सविस्तर दाखवलेलं, त्याच्यावरती एक व्हिडिओ केलेला आहे, तो चेकआउट करा. साडी पूर्ण दिसत नाही आहे त्यामुळे मी कॅमेरा थोडासा ॲडजस्ट करते. हा आत्ता दिसते. थांब रे बाबा, तू पण म्हातारा झाला असा तर डुक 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 चाललंय त्याचा. झाला आमचं ट्रायपॉड जरासा इकडे इकडं डुगू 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 करायला लागलं. तर शाही मस्तानी आहे, तर तुम्हाला जर सिक्वेन्स हा दिसला असेल अशा पद्धतीने झिगझॅगमध्ये येत आहे. आणि हा गुडघ्याच्या इकडं ह्या प्लेटी जसं तुम्ही घेतील तुमच्यानुसार असते, कोणी कमी घेते कोणी जास्त घेते. मी थोडेसे जास्त प्रमाणात घेते कारण मला साडी वाचवायची नसते. गेटअप खूप सुंदर आलंय. ह्या स्लीवलेस तुम्हाला मी दाखवते इथून, कारण तो शिवलेला ब्लाऊज आहे, ह्याला मॅचिंग झालं म्हणून वेअर केले. तुम्ही चुकूनही स्लीवलेस घालू नका, नाहीतर घालतील. आणि असा डीप गळा असं पाहिल्यानंतर, आणि ह्याच्यामध्ये ब्रॉकेटमध्ये हा रेड पण आहे, पॅच गोल्डन आहे, त्यामुळे असं परफेक्ट मॅचिंग झालंय. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता. आणि ह्याला असं डबल काट आहे, असं मस्तपैकी साडी झाली. आता त्यांना वेअर कशी वाटते साडी पाहिल्यानंतर फिनिशिंग, कारण त्या शोधून कोणी सांगितलं होतं मी शिवते म्हणून तुम्हाला?
छान वाटतं. म्हणजे माझ्या बहिणीनेच रेफरन्स दिलेला, त्यांच्या नणंदेने माझ्याकडे शिवलेली, तिन्ही नंदेने.
ओके ओके, शिवून तरी मला वाटतं 3-4 वर्ष झालं तिच्या लग्नात.
हां हां, ते तिच्याच लग्नामध्ये, तिच्याच लग्नामध्ये.
ओके, हां हां हां, इथं समोरच राहता तुम्ही गेटच्या समोर.
हां हां, तिथेच.
हां हां, हे असं असतंय म्हणजे त्यांनी काय चॅनल पाहिलेलं नाही, अजूनही पाहतात का नाही माहिती नाही, पण त्या दिवशी मी लिंक पाठवले होते. कोणीतरी सांगण्यावरून सुद्धा येतात, मग त्यांनाही फिनिशिंग तेवढीच होते. पण मला वाटतं 7-8 आमचं हे झालं, चुकामुक झाले. त्या येतो मी येते, त्या पण जॉबला आहेत अशा पद्धतीने. पण साडी ओव्हरऑल लुक छान दिसतोय. दिवाळीमध्ये शिवले, पण त्या घालणार आहेत तर दिवाळीनंतर त्यांच्या भाचीच्या लग्नात, कारण दिवाळीमध्ये मला साड्या एवढ्या जास्त नव्हत्या आणि मला दाखवायला पण आलं नाही. तर ह्याचा तुम्हाला पदर दाखवते. सिंपल पदर आहे, एकदम भरला नाही पण तरी ओव्हरऑल लुक छान वाटतो. मला वाटतं आता ह्या 1000 ते 1200 किंवा 1500च्या अशा साड्या असतात, पण त्यांना हे 1000ला भेटले. आणि कॉटन आहे आणि काठ जे आहे हा जिजामाता काठ असं जे येतो ना तसा येतो, त्यामुळे एक लुक खूप छान दिसतो. कलर कॉम्बिनेशन पहा, प्रॉपर हे जे आहे ना हे वर्क जरीचं नाही आहे, हे धाग्याचं असतं हे जे, त्याच्यामुळे तो गेटअप एक सिल्क साडीला असतो ना तशा पद्धतीने येतो. तर ही दुसरी साडी झाली, अजून एक तिसरी साडी इथं आहे, ते नंतर दाखवते. आधी त्यांना ही साडी पॅक करून देते कारण त्या जाणार आहेत आणि येऊन अर्धा तास झालं बसून त्यांना. तुम्ही ब्लाऊज घेतलाय?
नाही नाही, घ्यायचं तेच चालू आहे.
ब्लाऊज घ्यायचं, ब्लाऊज घेणार आहेत आज सणाच्या मध्ये जाऊन. आता ह्यांना ब्लाऊज कधी मिळेल शिवून तुम्हाला? तुमचा आहे टेलर शिवून देणारा नेहमीचा, ओके, त्यामुळं काय प्रश्न नाही.
हो.
जे नेहमी शिवतात त्यांना आधीच सांगा, नाही तर मात्र अशी पंचायत होते ना, वेळेवर सगळे येतात त्याच्यामुळे. चिन्मय शाळेचे तुम्ही किती वर्ष झालं जॉबला आहे?
माझं आता 15 वर्ष झाली.
मी बरेच तुमचे डान्सचे ड्रेसेस शिवलेत, पण आपण समोरासमोर कधी घरात मॅडमचा जो ग्रुप आहे ना, हा शीतल घरात पालघरवरून जे येतात त्यांचे कथकचे हे ते आत्ता नाही शिवले, कोविडच्या आधी बरेच त्यांचे ड्रेसेस शिवलेत भरतनाट्यमचे ते.
हा, कधी भेटलो नाही. शीतल घरात. अच्छा.
आज त्यांना आठवण करून सांगा, आधी टाईप टूला राहायचे, आता इकडं राहतात, त्यांना आठवणीने सांगा की मॅडम विचारत होत्या म्हणून. चालेल, चला साडी पॅक करून देते त्यांना. आणि ही आहे तिसरी साडी, जबरदस्त कलर दिसतो. ही शिवतानाच मला 4-5 पीसचे ऑर्डर आलेत आणि रेंटसाठी पण ह्या साडीची मागणी आहे. बघू, त्यांना मी फोन केला आहे, विचारलं आहे, सेम मिळालं तर मी लक्ष्मीपूजनला हीच साडी वेअर करणार आहे, कारण ह्याचा गेटअप खूप सुंदर येतो. पाहिल्यानंतर इतका मला खास वाटला नव्हता. खूप जणांनी ह्या साडीची ऑर्डर दिले, कारण जेव्हा मला फोन येतात साड्यांसाठी त्यावेळेस मी जे साड्या शिवत असते ते फोटो पाठवत असते. अप्रतिम असा रिप्लाय आला आहे. तर 6 साड्या घेतल्या की ते सेटमध्ये भेटतील असं सांगितलेत, तर त्यांना आता कॉल केले, संध्याकाळपर्यंत ती साड्या अगर हा आल्या म्हणजे हो बोलले तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या आधी कदाचित तुम्ही ती साडी पाहिलेली असेल मी वेअर केलेली, कारण रेंटवरती पण मला द्यायची आहेत. ह्या साडीला खूप मागणी आणि मेन आहे तो शाही मस्तानी कलर खूप छान आहे, गुलाबी राणी कलरमध्ये येतो आणि असा चिंतामणी पदर आहे जो जबरदस्त भरलेला आहे, गोंडे आहेत आणि ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजचा गेटअप सुंदर आहे. विथ साडीसोबत ब्लाऊज नव्हता, पण हे मी कपडा मागवला होता परकर पोलक्यासाठी आणि खास त्याचा हा ब्लाऊज शिवला आहे. खूप अप्रतिम दिसतो. पूर्ण एक साडी आहे. अगर 6 साड्यांचे ऑर्डर असेल तर एक परकर पोलकं शिवणार आहे आणि हा जो ब्लाऊज शिवला आहे तो एक ब्लाऊज शिवला आणि एकच परकर पोलकं शिवले तर चारी पाचही साड्यावरती हाच ब्लाऊज दिसेल आणि माझा लुक कसा दिसेल ते तुम्ही नक्की पहा. म्हणून ह्या ब्लाऊजची कशी डिझाईन आहे तेही दाखवते तुम्हाला. जबरदस्त रिप्लाय. असं ह्याच्या काटाला डिझाईन केलं, हे हाताला असं आहे. थांब थांब, अशा पद्धतीने मस्त डिझाईन केले. खूप सुंदर असा हा आहे. कारण शिवतानाच इतकं त्या दिवशी सांगत होते की तुम्ही पैसे एक्स्ट्रा घ्या पण तुम्हाला ही साडी आम्हाला देतील का, म्हणजे नाही मी विचारते. तर संध्याकाळपर्यंत आले तर ह्या साड्या तुम्हाला भरपूर अशा बघायला भेटतील. मस्त असं लक्ष्मीपूजेसाठी ह्या साडीची मागणी आहे. त्यानंतर वास्तुशांतीसाठी आहे. अशा बरेचसे ऑर्डर आहेत त्या साड्यांचे. तुम्हाला ही साडी कशी वाटली, तिन्ही साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवर्जून तुम्ही शेअर करा. जे नवीन डिझायनिंग करणारे असतात किंवा टेलरिंगमध्ये जे कामं करतात ह्या व्हिडिओचा त्यांना खूप उपयोग होईल. डिझाईन पाहिल्यानंतर कशी डिझाईन करायची, त्याच्यावरती ब्लाउजेस कसं करायचे, ह्या सगळ्या गोष्टीची आरामात आयडिया मिळेल. तर ह्या दिवाळीमध्ये मी व्हिडिओ खास केला आहे तो दिवाळी सणासाठी. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.